नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे खूप मोठं नुकसान झालं आहे, नाही का? तर यातून सावरण्यासाठी शासनाने एक विशेष मदत पॅकेज जाहीर केलंय. आज आपण ह्या पॅकेजमधल्या महत्त्वाच्या तरतुदी आणि सवलतींबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर झालं असं की जून ते सप्टेंबर 2025 या काळात राज्यात मान्सूनने अक्षरशः थैमान घातलं. अनेक जिल्ह्यांमध्ये इतका पाऊस झाला की मोठं संकट उभं राहिलं. यामध्ये दुर्दैवाने जीवितहानी झाली, घरं आणि मालमत्तेचं नुकसान झालं आणि उभ्या पिकांचं तर किती नुकसान झालं याचा अंदाज लावणंही कठीण आहे.
या आपत्तीची तीव्रता किती होती हे आपल्याला या एका आकड्यावरून कळेल. राज्यात तब्बल 253 तालुक्यांना अधिकृतरित्या पूर आणि अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलंय. म्हणजे तुम्ही विचार करा, हा फक्त एक आकडा नाहीये, तर राज्याच्या किती मोठ्या भागाला याचा फटका बसलाय.
चला तर या पहिल्या भागात आपण बघूया की या अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे नेमकं कोणत्या प्रकारचं नुकसान झालंय.
हे बघा, या आपत्तीचे परिणाम खूपच मोठे आणि विविध प्रकारचे होते. या जीवितहानी झाली, लोकांची घरं आणि जनावरांचे गोठे कोसळले, शेतातली उभी पिकं पूर्णपणे वाया गेली आणि पुराच्या पाण्यामुळे शेतजमिनी खरवडून गेल्या. इतकंच नाही तर विहिरी आणि मत्स्य व्यवसायालाही याचा जबरदस्त फटका बसला. आता वळूयात दुसऱ्या भागाकडे. हे सगळं नुकसान बघता 7 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. आणि हेच वाक्य या संपूर्ण शासन निर्णयाचं सार आहे. ह्या एका वाक्यातून सरकारचा हेतू अगदी स्पष्ट होतो. ही फक्त एक घोषणा नाही, तर त्या बाधित लोकांना पुन्हा उभं राहण्यासाठी दिलेला एक अधिकृत आधार आहे. तिसऱ्या भागात आपण बघूया की या पॅकेजमध्ये नेमकी आर्थिक मदत काय आहे आणि कोणत्या सवलती देण्यात आल्या आहेत.
तर या पॅकेजमध्ये सगळ्यात आधी जीवितहानी आणि मालमत्तेच्या नुकसानीसाठी तरतूद आहे. जीवितहानी झाल्यास कुटुंबाला 4 लाख तर गंभीर अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपयांची मदत आहे. ज्यांची घरं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत त्यांना सपाट भागासाठी 1,20,000 आणि डोंगराळ भागासाठी 1,30,000 रुपयांपर्यंतची मदत दिली जाईल. यासोबतच झोपडी आणि गोठ्यांच्या नुकसानीसाठीही वेगळी मदत जाहीर झाली आहे.
आता शेतकऱ्यांच्या उपजीविकेसाठी जी मदत आहे तिकडे वळूया आणि हा भाग खूप महत्त्वाचा आहे. जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर वेगवेगळे दर ठरवले आहेत आणि ही मदत जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत मिळेल.
त्याचबरोबर दुधाळ जनावरं, शेतीकामाची जनावरं आणि अगदी कोंबड्यांच्या नुकसानीसाठीही भरपाईची तरतूद करण्यात आली आहे.
थेट आर्थिक मदतीसोबतच काही मोठ्या सवलतीही जाहीर झाल्या आहेत. यात जमीन महसूल माफ करणं, सहकारी बँकेच्या कर्जांची पुनर्रचना करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी कर्ज वसुलीला एक वर्षाची स्थगिती देणं यांचा समावेश आहे. याशिवाय वीज बिल आणि मुलांच्या परीक्षा शुल्कातही माफी दिली आहे, ज्यामुळे बाधित कुटुंबांवरचा आर्थिक भार नक्कीच कमी होईल.
ठीक आहे, तर ही झाली तातडीची मदत. पण आता पुढे काय? त्यासाठी आहे आपला चौथा भाग, पुनर्बांधणीसाठीच्या विशेष योजना.
पुढच्या पेरणीची सोय व्हावी हा एक मोठा प्रश्न असतो, नाही का? तर रबी हंगामासाठी शेतकऱ्यांना बियाणं आणि खतं खरेदी करता यावीत म्हणून प्रति हेक्टरी 10,000 रुपये, तेही 3 हेक्टरच्या मर्यादेत, थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत.
आता ज्यांची शेतजमीनच खरडून गेली आहे त्यांच्यासाठी ही एक मोठी तरतूद आहे. मनरेगा योजनेअंतर्गत पुरामुळे खराब झालेली जमीन पुन्हा लागवड योग्य करण्यासाठी प्रति हेक्टरी तब्बल 3 लाख रुपयांपर्यंतची मदत दिली जाणार आहे.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या मदतीसाठी एक मर्यादा आहे. एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 2 हेक्टरसाठी ही मदत मिळेल आणि एकूण मदतीची रक्कम 5 लाख रुपयांपेक्षा जास्त असणार नाही.
आणि आता एक खूप मोठा आकडा. रस्ते, पाणी पुरवठा योजना आणि वीज वाहिन्यांसारख्या सार्वजनिक सुविधांच्या दुरुस्तीसाठी तब्बल 10,000 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर झालं आहे. यावरून आपल्याला नुकसानीची व्यापकता लक्षात येते.
ठीक आहे, निधी आणि मदत तर जाहीर झालीय, पण सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ही मदत गरजूंपर्यंत वेळेवर आणि पारदर्शकपणे पोहोचणार कशी?
तर यासाठी सरकारने एक पारदर्शक प्रक्रिया ठरवली आहे. ॲग्रीस्टॅक या डिजिटल प्रणालीत ज्या शेतकऱ्यांची नोंद आहे त्यांना eKYCच्या प्रक्रियेतून सूट मिळेल. सगळी मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात म्हणजे DBTद्वारे जमा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शकता राहावी यासाठी लाभार्थ्यांच्या याद्या जिल्हा, तालुका आणि अगदी गाव पातळीवरही जाहीर केल्या जातील.
हे मदत पॅकेज नक्कीच एक महत्त्वाचं आणि आवश्यक पाऊल आहे. पण हे आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावतं की भविष्यात अशा आपत्त्यांचा सामना करण्यासाठी आणि त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी आपण एक समाज म्हणून दीर्घकालीन व्यवस्थापनासाठी आणखी काय करू शकतो?
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Mandesh Enterprises या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.